जळगाव बाजार समितीमध्ये आज लाल तुरीची आवक झाली तेरा क्विंटलची. कमीत कमी दर नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक झाली सहाशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक झाली तीन हजार एकशे बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक झाली एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक झाली दोनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये.